नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शरद पवारांनी सूत्र हलवताच कर्जमाफी जाहीर. पाहूया या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवार म्हणाले, शेतकरी संकटात आहे, त्याला भाजपचे सरकार जबाबदार आहे. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या मोदी सरकारचा येणाऱ्या विधानसभेला करेक्ट कार्यक्रम करा. 2014च्या निवडणुकीवेळी नरेंद्र मोदी यांनी सरकार आले की पहिली सही शेतकरी कर्जमाफीच्या फाईलवर करेन असं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार, हमीभाव देणार अशी आश्वासनं दिली होती, पण 10 वर्षात ती पूर्ण केली नाहीत. मोदींनी शेतकऱ्यांना फसवलं आहे. भाजपच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या होत्या, कांदा नाही खाल्ला तर काही फरक पडत नाही, कोणी मरत नाही. आता या भाजपचा करेक्ट कार्यक्रम करण्याची वेळ आली आहे आणि विधानसभा निवडणुकीत तो करा असं आव्हान शरद पवार यांनी केलं. हमीभावाचा कायदा करावा ही शेतकऱ्यांची मागणी आहे, पण मोदी सरकार त्याची दखल घेत नाही. मोदी सरकारने 22 अरबपतींचं 16 लाख कोटींचं कर्ज माफ केलं, परंतु शेतकऱ्यांचं एक रुपयाचंही कर्ज माफ केलं नाही. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊन शेतकऱ्यांना जीएसटी मधून वगळणार, पीक विमा योजनेची पूर्ण रचना करणार अशी माहिती शरद पवार यांनी दिली. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.